भले
असं गाव शोधून तरी भेटला असता का कुठं? अख्ख्या भिवंडीत.
एवढा पण नको सांगू.
पण आता दोन जावई मनावर घेतलाय, डिसेंबर पलटून देणारच नाही.
खरोखर वाला देणारच नाही.
निघतच होतो.
निघाला. ए निघा. अरे ते जाऊया.
वर्ष 22 आहे म्हणजे माझं वय पण आता 22 झालंय.
ए, नीता पाटील ये इकडं. म्हणजे तुझ्या मनात काय आहे का अजून काय बनावा मोठं होऊन, म्हणजे आमच्या वयापर्यंत जेव्हा 20, 22, 23 वर्षाचे डॉक्टर बनायचंय तुला. आता एवढे उरकून टाकायचा बस झाला इथं ना, मला नाही प्रॉब्लेम. बेस्ट ऑफ लक आणि कॉंग्रॅच्युलेशन उद्यासाठी. मस्त फाडून टाक जसं नेहमी फाडते तसा. हा बाबाची मूर्ती आहे आणि ठीक आहे लेफ्ट साईडला श्रीकृष्णांची मूर्ती आणि इथं विठ्ठल रुक्मिणी आणि त्याच्यानंतर बाप्पा. डोंबिवलीत उमेश नगर दादांकडे आले. अरे चिंग टपाक डमडम बोल. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि नवरात्रीची कामं चालू झालेली आहेत या साईडला तुम्ही पाहू शकता. म्हणजेच आपल्या दळवीनगरमध्ये जिथं नवरात्र उत्सव असतो, सर्व डेकोरेशन वगैरे पूर्णपणे चालू आहे या साईडला. इथं मंडळी आहेत आपली गँग आणि आपण चाललो आता आमंत्रण करण्यासाठी. चला तुम्ही तुमची कामं आटपून घ्या, आम्ही आमची कामं आटपतो आणि चाललो आहे आमंत्रण करण्यासाठी. कुठे जाणार आहे, कसं जाणार आहे आमंत्रण ते सर्व तुम्ही बघाच. आणि हे पूर्ण तयारी चालू आहे ना, इथं डेकोरेशन हे बघा, इथं देवी बसणार आहे, इथं स्टेज मांडणार आहे, ते पूर्ण मंडळाचं असणार आहे. तर नक्कीच जे लोक माझे ब्लॉग बघत असतील तुम्ही लोक नवरात्री 3 ते 12 जी तारीख आहे आपली देवीची, 9 दिवस देवी विराजमान होणार आहे, तर आपण दिव्यामध्ये या. आणि लाईव्ह सुद्धा असणार आहे JTC live इव्हेंटवरती. तर चला आता निघतो इकडून आणि निघाल्यानंतर कुठे जाणार आहे, कसं जाणार आहे ते सर्व तुम्हाला आम्ही ब्लॉगच्या माध्यमातून दाखवतो. ही आपली गाडी, हा आमचा दळवी नगर आहे आणि इथं मानव कल्याण हॉस्पिटलच्या एक्झॅक्ट समोर असते आपली देवी. चलो तुम्ही बोला सर अंधारान कसा बसलो? अंधारान नाही बसलोय, निघालो आणि आलो कोपरला. कोणाकडे आलो तर तुम्हीच बघा, बंटी भाईकडे आलोय आणि भाईला भरलाय ताप. काय आला ताप?
हे काय लायसन?
लायसन घेऊन फिरतोय ना, बरोबर आहे. असू दे, जाऊ नये आणि धावपळ जरा कमी कर. माहोल कसा, क्लायमेट ॲक्च्युली ना चेंज होतोय, पाऊस पण पडतोय, ऊन पण पडतोय आणि नवरात्री संपली का तेवढ्यात थंडी पण पडेल. आमंत्रण केला यायचा का?
नक्की नक्की, 100%.
हो. आणि आपली बरीचशी मंडळी आता बघायला भेटणार तुम्हाला कोण कोण आहे. तर चला जास्त कुठं थांबायचा नाही, 5-5 2-2 मिनिटं फटाफट देऊन घ्या, कारण की खूप लोकांना आमंत्रण करायचं. आता इथून निघतोय की मम्मीला टायमा या सांगता नको येऊ, असू दे ना मम्मी येते तर फोटो. काय रे दीदी सांगते मम्मीला नको येऊ दे का असा?
मम्मी व्हिडिओ मध्ये नसते जास्त.
हा का, असू द्या. हो जाम भारी व्हिडिओ बनवतोय.
असू दे, तसंच असतं. कसं असतं रे, घरी असलं नसते
खरी गोष्ट आहे.
आणि बाहेर गेल्यावर थोडासा असतं कॉलर टाईट नाही का?
कॉलर टाईट असतं.
असू द्या. नाही आम्हाला नाही काकी, बरेच पुढे निघायचं आहे. चल आरामात. आणि ऐक ना बंटी, जा दवाखान्यात एकदम आरामात आणि ये, मी तुला तारीख सांगतो कधी यायची सर्व.
हा. जस्ट जाऊन आलो. मला जयेशने फोन केलेला.
हो, जयेशला सांगितलं. आता आलोय केतनदाकडे आणि केतनदा म्हटलं फक्त एकच ना आमच्या मोठ्या गावात डोंबिवलीत उमेश नगर दादांकडे आले. दादाने लावलाय ब्लॉग. केतनदा कोणता ब्लॉग आहे?
आपलं कोकणातलं आहे.
कोकणातला आहे का? हा, तेच मी विचार करतो बरं ब्लॉग तरी कुठला आहे. आणि घरं वगैरे म्हणजे फिशिंगचा आहे का?
नाही, म्हणजे ती आजी आहे, ती मच्छी विकते ना.
अच्छा अच्छा, मग तिच्यावर ब्लॉग आहे पूर्ण. अरे वा. आणि घरं बिरं तेच बरं, आपल्या साईडची घरं नाही दिसत.
एकदम गाव तिकडे मसाल्याला श्रीवर्धन रोड.
अच्छा अच्छा, श्रीवर्धन साईडला. आणि नक्कीच, आणि दादाना आता आपण देतोय, दे वेदू पत्रिक यायचा तारीख सांगतो मी तुला कधी यायचा काय यायचं आहे. चलो, अरे हाय, नवरात्रीत कार्यक्रम नाही ना कुठं?
नाही, फक्त दर्शनालाच जायचं.
दर्शनालाच जायचं आहे ना. आणि घरात म्हणजेच आपली एकविरा आईची फ्रेम बघा किती सुपर वाटतंय. दादा कुठून घेतली म्हणून?
आपलं तो अंबरनाथचा शुभमगड.
अच्छा, शुभम कडून घेतलाय. हा, शुभम भाई काय कलाकारच आहे. शुभम कडे पण जायचं आहे अंबरनाथला. आणि त्यांनी आता यावेळी तर स्वतःच घरातच बनवून घेतलाय ना, त्यांनी पण स्वतः बनवलाय. आणि शुभमची कलाकारीच भारी बाई, तो प्रत्येक गोष्टीत पेंटिंग असो का रांगोळी असो. आणि आईची मूर्ती बघा, खरोखर गाभारा वगैरे प्रॉपर बनवतो. मी शुभमशी पण भेट घेईन, तुम्हाला समजेलच कोण आहे, सांगायची गरज नाही. त्याचा इंस्टाग्राम ID multi talented म्हणून नाव आहे नाही का त्याच्या आयडीचा. चला आता आपण निघूया. चला येताना आमच्या पाचवीलाच पुजलेला लेट म्हणजे लेट.
आता ते नवरात्रीवाले पण आता येणार आहेत. हे कुठले आहे रासरंग, श्रीकांत श्रीकांत शिंदेच.
कोण? अच्छा, ते रवींद्र चव्हाणच्या इकडचा. अच्छा, श्रीकांत शिंदेचा DNC ला होतो तो.
हा, त्यांचे लोक आता इन्व्हिटेशन करायला येणार ना, मला जायचं आंघोळ करायला.
ते आता हे 4 वाजता येणार आहे, घरीच येणार आहे.
वा वा, म्हणजे आम्ही येतोय बिना आंघोलीची आली. वा, हे असं असतं घरची लोक असल्यावरती ना. हा, मग तुला लेट जायला कोणी सांगितलं शूटला? 7ला शूट आहे, तू 10 वाजता पोहोचणार, तुला लेटच सोडणार आहेत ती लोक.
हा, आंघोळ झाली तिला द्या.
हा हे नाही नाही, ऐसा नहीं होगा. हम कभी किसी के साथ पार्शलिटी नहीं करते. प्रत्येकाला प्रत्येकाची वस्तू भेटणार.
ते बुरशी आहे ना.
हा काय
तरी माझी, मी म्हटलं मी बुरशी आहे ना म्हणून, पण मी झोपलीच नाहीये ना, मी जागीच आहे.
तू जागेस आवर फ्रेश
हो
हा.
कशी काय?
हो
जाऊ दे, आज तुझं वाटतं सोमवार आहे का नाही की कपोला उपास नाही.
आहे, म्हणजे ठेवले आहेत ना मी काल म्हणून व्हेज खाल्ला.
बघा आमचे, अच्छा आमचे पोरीने उपासा केलेले चालू आहेत, पण आता बघू उपास कधी पार पडतात ते.
काय बोलतात ते, बोलतात ना, उसका पुण्य कब मिलेगा, फळ.
काय उसका पुण्य मिलेगा, फळ भी नाही का. फक्त पोरगा कोण असेल आता बघू कवा शोधत.
हो, शोधूया.
आता ये वेळे उरकून टाकायचा, बस झाला इथं ना.
हो, बस झालं.
का
मला नाही प्रॉब्लेम, मम्मीला सांगते, मला काहीच नाही प्रॉब्लेम.
वेळेवर झालेलं चांगलं.
हा, वेळेवर नाही, कारण की तुमचे चेहरे एवढे ब्राईट करतात ना, त्याच्यामुळे लाईट नाही लावली.
लाईट का नाही लावलं एवढा वेळ तुम्ही? लाईट लावा ना जरा, म्हणजे जास्त गोरी दिसते ना.
नाही ना, असू दे घे.
एक तर आंघोळ नाही केली ना.
अरे अंगो आता काळी दिसतेस तू.
मग अशी गोरी दिसत होती काळोखात.
मग काही अंधारात चमकत तरी होती. असू दे, चल एक दे.
चल, या.
दे दे म्हणजे.
घे, घे.
काय माझ्या परिस्थितीत. Thank you.
असू द्या. इकडे बघा, नवरात्रीत या 9 दिवस एकदम आरामात.
Yes.
सोनल चव्हाण तुम्ही पण या इथे, इथे हा नक्की या.
हो हो.
आणि चला आम्ही येतो, Bye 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 bye.
अरे बस ना बस.
चला आम्हाला निघायचंय पुढं, बाय बाय.
बाय.
आणि बेस्ट ऑफ लक आणि कॉंग्रॅच्युलेशन उद्यासाठी. मस्त फाडून टाक जसं नेहमी फाडतेस तसं. हा, आणि तुम्ही उद्या ब्लॉग बघत असाल, तिचा एक्सपो आहे, तो लाईव्ह आहे का, जिकडे सर्व
नाही माहिती, लाईफ मेकअप आर्टिस्ट
मेकअप म्हणजे पूर्ण महाराष्ट्र जाम मोठा आहे, जे लोकांना माहिती आहे तिकडं मुंबईतनं जामच लोक आहेत, जाम म्हणजे जाम लोक आहे ना.
मुंबई मधलं.
खूप आहे.
चला आता आपण निघतोय पुढं, अजून बरेचसे आमंत्रण आहे. चलो okay, bye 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 bye.
थांब ना, चहा तर पिऊन जा ना.
तर कसं असतं, आल्याला पहिला भेटल्यानंतर आम्ही आमची सुरुवात करून घेतो, नंतर ब्लॉग असा आठवण पडतं. आम्ही कसा विक्रांत अपडेट नाही ना की दाराशेच ब्लॉग चालू करायचा, तसा नसतं ना, तेवढा अपडेट नाही ना आम्ही तुझे एवढा.
मी ओरिजिनल दाखवतो ना म्हणून म्हणजे असं.
कोण आम्ही ओरिजिनल नाही, असं नाही. कसं नाही, पहिला आल्या आल्या पहिला स्क्रिप्टचा विषय नसतो, स्क्रिप्टचा विषयच नाही आहे.
तू स्क्रिप्टेड करतो. मग काय, मग काय,
कसा पहिला आल्यावरती पाहुणचार करून घेता, म्हणजे विचारून घेता तुझी तब्येत बरी नाही, ते चेहऱ्यावर दिसते.
तू विचारलंच नाही अजून.
विचारला मी, का बोललो माहिती का, की तुम्ही बोलले ना का 2 पेशंट, मग तुम्ही तिसरा पेशंट कसा आहे असा मी बोललो.
हा हा
तुम्ही बोलले ना 2 पेशंटला बघा, मग तिसरा पेशंट असा बोललो.
हा हा.
बड्डे तुझा आहे, तू टकाटक आहेस नवऱ्यापेक्षा.
नवरा बाबा साधा, नवरा साधा सुधा गरीब माणूस आहे.
हा
पण टॅटू बिटू जाऊ नका, हे माझे शॉक आहेत.
गरीब माणूस आहे. हे शॉक आहे, जत्रेन चुकून काढलं ना ते जाय.
पण असा मी साधा सुधा गरीब.
पण असं जशी आमची आम्ही होत ना तसे आमची जावई पण जगामगा मला
हा जावई पण
मगा मगा.
बघा अशी नाही करत, जिथे करायचं तिथेच करतात.
नाही नाही, कोण बोलेल जगामाग कशाला.
हो,
नाही नाही, पण जावई तुमचं भाई एक नंबर भेटले.
लाखात एक आहे.
दोन्ही जावई भारी आहेत, पहिला बी भारी
लाखात एक,
खरोखर दोन्ही जावई भारी आहेत.
लाखात एक.
भारी आहे.
काय असा जावई शोधून तरी भेटला असता का?
आता सोनकशी भेटते
तवरी पण स्तुती नाही करत मी.
राम
हा,
शोधून तरी भेटला असता का असा जावई?
मी तवरी पण स्तुती नाही करीत, पण माझे जावई भारी आहेत.
शांती
झाले ना भले.
असा जावई शोधून तरी भेटला असता का कुठं अख्ख्या
राजा.
एवढा एवढा पण नको सांगू, तशी सासू
भिवंडीत?
भिवंडी नाही भेटला ना म्हणून तिकडे गेलो ना लांब उरणला.
सासरा पण भारी आहेत.
भिवंडी शोधला नाही भेटला चांगला, मग तो लांब जायला लागला.
नाही, प्रोफेशनल ब्लॉगर स्टार्टिंग पासून घेतात
सफरचंद
आ
आणि ते जे शिकाऊ असतात ना कसे तरी असे काहीतरी, ते काय माहिती कसं दिसलं ना, होय इथे किती फुटेज घ्यावं पटकन.
अरे काय करणार, आम्ही शिकाव ना आम्ही. नाही ना, आम्ही नीता पाटील सारखा नाही ना.
इथं समोरचा केस कापलं काय तसंच वाटतंय.
हा बघितला, गेला ना, गेला भाऊजीनीच पचका गेला.
पोपट पोपट.
भाऊजींना वाटलं मी पुढून हेअरकट केलेलं.
हा, असू द्या. आणि तुम्ही तर जावायचं बोलले, सुनेचं कसं काय सून?
येऊ ना आता.
पुऱ्या भारी असल्यावर सून पण
आता
मे पलटो आधी, आता डिसेंबर जाऊ दे, पण आता दोन
भारीच भेटणार.
खरोखर वाला
जावई मनावर घेतलाय, डिसेंबर पलटून देणारच नाही.
देणारच नाही, येऊ दे घरान एकदाच.
आणि जावई मनावर घेतल्यावर माहिती आहे विषय हार्ड असतो.
विषयच आहे, हार्ड असतं
बघा आता जाऊ हे बोलले म्हणजे आता मी शांत बसणार.
मे पलटूनच नाही देणार.
ते तर आहे. आणि आम्ही आणलं आमचं आमंत्रण, स्वीकारा तुम्ही. कार्ड पिशवीत पहिला कोणाचं आहे नाव? पहिला नाव कोणाचं आहे? विक्रांतचा असेल, नको त्याचा पहिला नाव. कोणाचं आहे? भक्ती. भक्तीचं आहे का पहिलं नाव? विक्रांतला लास्टला द्या. <laughs> अच्छा, पंकज ठाकूर.
ज्यांना आमंत्रण करायला आले त्यांचं नाव लास्टला.
कोणला? सर्वांचाच नाही, हे बुक मध्ये ठेवलं.
आम्ही निघतच होतो, म्हणजे जेवलं वगैरे, जेवण सगळं थांबलं.
निघतच होतो,
निघाल ए निघा. अरे ते ऑडियन्सला सांगा ना, निघा होतो ऑडियन्सला माहित आहे की.
ए बघ, मम्मीने जेवायला थांबवलं, समजलं ना?
तू 1 वाजेपर्यंत थांबशील तर मम्मी बोलेल जेव म्हणून.
दे दे भाऊला दे.
निघतच होतो, पण निघायचं नाव नाही घे.
हो.
निघत होता तेवढ्यात मॅक भाऊ आले.
आणि पंकज भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या करोडो शुभेच्छा, उद्दंड आयुष्य लाभो, असेच प्रगती करा, भक्तीला सोबत ठेवा.
Thank you, thank you, thank you. बस बस, काय भक्ती आहे म्हणून
पण
त्या प्रगतीला मध्ये
मला
शक्ती.
नका.
शक्ती आहे.
<laughs> मध्ये नाही, प्रगती म्हणजे मुलगी नाही, आयुष्यातले सिड्या असतात ना त्या.
हा, प्रगती समज.
अरे म्या त्यावेळी कधीच निघल्या तू बाई बोलला ना मॅक येतो म्हणून थांबली.
<laughs> हा, त्याच्यामुळे येत आहे का थांबलेले असं त्या. आणि या आमच्या इथे नवरात्रीत
धन्यवाद. नक्की नक्की, 100%.
आणि नवरात्रीचा
या, त्याच्यानंतर भक्ती पाटील आहे.
नाही, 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 राहा, राहा, राहा.
द्या भक्ती पाटीलला पण.
दवाखान्यात जायला आलाय आमंत्रण
नाही ना, ते नाहीये, ते तुझं नाव नाहीये.
ते माझं आहे.
पंकज ठाकूरच्या नावाचा वेगळा आहे, कोणाचा चुकला नाही पाहिजे, समजलं का?
अच्छा अच्छा अच्छा, असं आहे का?
आलाय आमंत्रण घेऊन.
इथं आहे भक्ती पाटील ठाकूर, बघ प्रॉपर टाकलाय मी नाव, समजला ना?
Yes yes
आमच्या भाऊजींचा पण बाजून राहतो मी कधी कधी.
हो, पक्का येऊ.
तू एक चुकी केली.
आकासाहेब मम्मी बोल पुढं.
आम्ही दातिवलीला जाणार आहोत नवरात्री उत्सव मध्ये.
yes.
आणि
तारीख तुम्हाला ब्लॉग मध्ये सांगता येईल.
तारीख मॅक ब्लॉग मध्ये सांगेल आणि आम्ही पण सांगू. नक्की येऊ
नक्की.
आम्ही गेल्या वर्षी पण गेलेलो, आता
दाखवली.
गेल्या वर्षी पण होतो आणि खूप सारी पब्लिकने सपोर्ट दिलेला.
पण जाऊ आम्ही.
तुम्ही
आणि मज्जा किती केली ती नाचाला,
जाम मजा केली.
जास्त मजा केलेली.
मज्जा मस्त केलेली. आता चला आपण पोचूया, आता जाऊया.
वर्ष 22 आहे म्हणजे माझं वय पण आता 22 झालंय.
<laughs> असू द्या, हे घ्या भक्ती तुमचा ब्लॉग पकडा, आम्ही जरा आता जातो विक्रांतकडे पोचतो.
काय तुमचा मंडळाचा वय 22, माझं वय पण 22
हो चलो,
मिळतात.
आम्ही बसलो इथं हे करून असं थोडं.
अक्का साहेबांना द्या मान. ओके, हे हा बरोबर टाकले. बोल तू का बोल, तिकट चुकीचा केला का चुकला?
अक्का साहेब.
अरे 9 दिवसाचा गणपती असतात ना तेव्हा काहीच नसते, पण जेव्हा आमंत्रण करायला जातात ना तेव्हा 9 दिवसाचं एक पॅकेज घेऊन यायचं असतं, समजला?
हा बोल. हा बरोबर. ओ समज, नेक्स्ट टाइम खास तुझ्यासाठी असू दे. आता विक्रांत पाटील नाही, तुला बी आहे ना, लागला ना चिमटी का घेते?
ते आमचं फोटो काढ, फोटो.
धन्यवाद.
काढतो काढतो. आणि इथे आहेत विक्रांत पाटीलची स्माइल बघा किती गोड आहे.
बाबा बाबा
मुलगा गोड असल्यावर माझी फक्त स्माईल, मी स्वतःच गोड आहे.
गोड आहे मुलगा, मिठा आहे मुलगा, मिठा आहे.
जिभेला आला फोड स्माईल त्यांची गोड गोड.
गोड गोड. नीता पाटीलला बोलवा. कमी कर.
माननीय माननीय लाखो दिलो की शान नीता पाटील पधार रहे हो.
हा माननीय जान शान ते नीता पाटील ये इकडं.
तिथं
तसंच आहे तोंड, तसंच आहे.
तिथं लपून बघते काय झालं.
हे तोंड तसंच आहे.
अरे अरे चलो, इथं आहे नीता पाटील. या नक्की सर्वांनी.
गरबा खेळता येते का
कोणला?
दीदीला?
तिला काट्या मारता येतील पण गरबा नाही खेळता येणार.
आम्ही अजून का खेळायला पण गेलो नाही ना, बघायला पण नाही गेलो आम्ही, कधीच नाही एवढ्या
नाही
फक्त आमच्या इथं सार्वजनिक होते
वर्षांनी.
तेव्हा.
तेव्हा पप्पा अध्यक्ष होतो म्हणून जायचं, पण ते स्टेजवरच.
तेव्हा हा, नाही तर आम्ही कुठंच नाही नवरात्री बघायला पण नाही ना खेळायला पण नाही.
हा मग कोणच नाही, भक्ती वगैरे कोणच नाही, पानुताई वगैरे कोणच नाही.
बाय.
हो, बरेच सगळे.
चला आरामात आणि आराम करा. चलो बाय बाय बाय.
Bye bye.
अरे तुझ्यासाठी थांबलो आम्ही, मग तुम्ही येणार
जास्त धावपळ करू नका. हा का?
आम्ही जाणार का गेलो तर तुला बोललो ना फोनवर, दवाखान्यात जाऊ आता.
म्हणून. आम्हाला 12ची अपॉइंटमेंट होती, 12 वाजताची.
हा हा हा. अरे ट्राफिक दापोड्यावरून निघालो आणि दापोड्यावरून निघाल्याच्या नंतर आलोय भिवंडीमध्ये, म्हणजेच वाड्यामध्ये.
चलो दापोडे.
वाड्याचे पहिला शेलारमध्ये. आणि शेलारमध्ये आलो की वेदांना सांगितलं माझ्या मावशीच्या आठवणी आहेत मीठपाड्याला. तिथे त्या साईडला लहानपणी मी खूप यायचो आणि तेव्हा त्या टायमाला खूप लांब वाटायचं इकडे येणं, म्हणजे कल्याणवरून बस पकडायची ती लाल परी आणि तिथून इथं यायचो. आणि आलोय कोणाच्या घरी? आपल्या तश्वीच्या घरी. कशी आहेस?
मस्त.
मस्त आहे. स्कूलमधून आली आता?
हा.
ओके. मग आज तुझा हाफ डे का होता? खरं सांग.
माहिती मला.
माहिती नाही, पण हाफ डे होता.
हा.
ओके. मस्त दिसतेस रे विदाऊट मेकअप.
Thank you.
आणि मेकअप केला होता अजून भारी. मेकअप करते ना तू?
नाही, मला आवडत नाही.
कधी कधी करते. नाही आवडत? काय करणार तू एवढी गोरी फेअर आहेस तर तुला कसं मेकअप आवडणार मग?
मला आवडतच नाही. पुढे होतो.
हा, फोडा होतात ना. सेम आहे बघ, आता माझा गाणे आलेला ना, मी एक शूट केला ना मेकअप करून, हे बघ पिंपल्स आले, आता जात पण नाही ते. काय करायचं सांग तू, सांग ना काहीतरी.
मला नाही माहित मला.
नाही माहिती. आता तुला लग्न पण करायचं ना, जसं मी मगाशी आशीर्वाद दिला ना तुला मी.
आ आ आ.
तुला लग्न कधी करायचं? किती वर्ष झाल्यावरती?
12वी कंप्लीट होण्यानंतर.
तेव्हाच. आता मोठा होऊन तर समज, आता तू तर गाणी करतेस आणि त्याच्यानंतर शोज पण केलेले आहेत, बरोबर? पण असं म्हणजे तुझ्या मनात काय का अजून काय बनावा मोठं होऊन, म्हणजे आमच्या वयापर्यंत जेव्हा 20, 22, 23 वर्षाचे डॉक्टर बनायचंय तुला?
डॉक्टर. हा.
कुठला डॉक्टर, म्हशींचा का गाईचा? अच्छा, दाताचा.
डेंटिस्ट.
बघू तुझे दात बघू, सोन्याचं. बघू ना, बघू ना, तशवी दाखव ना.
अच्छा, तुझे दात पडलेत म्हणून तुला लोकांचे दात लावायचे आहेत. <laughs> डेंटिस्ट बनायचं, पण तू बनशील का डेंटिस्ट? डेंटिस्ट माहिती आहे ना किती असे आतमध्ये टाकतात तोंडात मशीन वगैरे सर्व.
हा, माझे केले.
तुझं केलं आहे ना?
आता थोडासा तुटले.
मग तू चॉकलेट का खाते एवढी?
नाही माहिती.
अरे यार मी विसरलो. आता तू आमच्या इकडे येशील ना जेव्हा आता नवरात्रीमध्ये, तेव्हा मी तुला मस्त देतो. हा, आमच्या तशवीला दे, तशवी ते घे, दाखव तशवीला दे इथं तशवीचं आमंत्रण. बघूया तशवीला रीड करता येतो का मराठी. तिथे इंग्लिश मीडियमला आहे, मराठी येते का रीड करता? हे घे. हा, काय सांग त्याच्यात, त्याच्यात तुझं नाव मला दाखव कुठे लिहिलंय, मराठीमध्ये आहे पण.
हा, चालेल, मराठीमध्ये वाचू शकते.
हा,
मला बघायला लागेल.
कसं असतं माहिती आहे का, इंग्लिश मीडियमला हेच प्रॉब्लेम होतो की जेव्हा इंग्लिश मीडियमला आपली घरातली लोक म्हणजे टाकतात आपल्या मुलांना आणि त्याची काय आयुष्यात आला रे वाचता तुला माननीय काय?
माननीय तशवी भोईर. तशवी भोईर.
ओ, आणि त्याच्यानंतर कुठे येते हे वाच.
दलवी दलवी न ग टी न दलवी नटी काय काय?
<laughs> दिवा, दळवीनगर दिवा. हा बरोबर, खूप छान. आणि तशवीचा परफॉर्मन्स तुम्ही गाण्याच्या माध्यमातून बघता. आम्ही तर जेव्हा तिचा शोज वगैरे असतो तेव्हा लाईव्ह पण बघितला आहे. तिचा एक जोगवा गाणी होता, म्हणजे त्याच्यामध्ये तो माझ्या ब्लॉगमध्ये आहे आणि खूप भारी नाचलेली. आणि तिच्यामध्ये ना तिने ड्रेसिंगची येल्लो कलरची ब्लाऊज आणि साडी नेसलेली, मस्त होती ना, मस्त झालेलं.
हा.
ब्लाऊज पण भारी होता. ते ब्लाऊजवरती काय ते कोरलेला होता का तुझ्या मागे एकविरायचं काहीतरी असं ब्लाऊजवरती, किंवा फिश वगैरे काहीतरी होतं?
हा, फिश होता पण लावला नाही.
ओके. आणि तशवीची मम्मी काय, इकडे या तुम्ही, तिकडे उभे या या. मम्मी पप्पा तशवीचे एवढे सपोर्टिव्ह आहेत ना लिटरली, कारण की तिचा डान्स क्लास आहे ना तो नालासोपाराला आणि नालासोपाराला अपडाऊन करावं लागतं सॅटर्डे संडे किंवा जेव्हा पण सुट्टी असेल. आणि आता पण दादांना मी फोन केलेला, दादा पण बाहेर आहेत आणि जेव्हा पॉसिबल होता तेव्हा तशवीला घेऊन ते लोक शूटला जातात. धावपळ खूप असते आणि त्याचा नतीजा इथं आहे तशवी, नाही का? या ताई बसा इथं तुम्ही. अहो यार राहू द्या या, तुम्हाला पण मेकअपची गरज नाही, तशी तशवीला गरज नाही तर. <laughs> तशी बोलते मला मेकअप आवडत नाही. आणि ती बनणार आहे काय माहिती आहे का आता, डेंटिस्ट बनायचं आहे तिला, कारण की तिचे दात पडलेले आहेत ना, मग ती आता लावील नाही का, लावशील ना? कुठल्या स्टँडर्डला आहे तशवी तू?
दुसरीला.
आई शपथ, अजून दुसरीला, म्हणजे 10 इयर्स नंतर मग तुझं लग्न ना.
सेकंड.
तू काय बोलली, 12 नंतर लग्न करणार आहे मी. आई आता 12th ना, हा मग 12th.
12.
आता तू कितीला आहे, सेकंडला आहेस, आणि सेकंड आणि 10 केल्यावरती किती होणार?
डिफिकल्ट झाला ना? असू द्या, असू द्या, असू द्या. चलो, आता दिला आमंत्रण वगैरे आणि आता आपण इकडून निघूया. इथून निघायला पण आपल्याला कल्याणला पोचायला 1-1.5 तास लागेल. चला बाबा, आता करणार आहे चीन टपाक डमडम. बोल एकदा तू. चीन टपाक. ऐ या काय आला? असं असं कर, असं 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 दोन हाताने असं हार्ट हार्ट बनवा. अरे ऐ नाही आला. आमची तश्विनी मेकअप बघा किती केलाय. <laughs> नाही नाही, अजिबात मेकअप नाही केला. बिचारी आता स्कूलमधून आली आहे आणि दमली आहे. आणि मस्तपैकी आता आम्ही नवरात्रीमध्ये ती मला डान्स शिकवणार आहे आणि मी तिला गरबा शिकवणार आहे.
गरम.
हे झालंय ना आपला प्रॉमिस पक्का? आणि तुला मला कॅडबरी द्यायची आहे, म्हणजे तू मला देणार आहेस कॅडबरी, बरोबर ना?
तुम्ही मला द्या, तुम्ही मला द्या, तुम्ही मला, तुम्ही मला द्या.
नाही नाही, तू मला देणार आहेस, तू मला देणार आहेस, तू मला देणार आहेस. ठीक आहे, तुला किंडर जॉय का डेअरी मिल्क?
Dairy milk.
हां मग ठीक आहे, चलो पक्का. येस, हॅपी बर्थडे. 23 तारखेला हिचा बर्थडे, मग आताच विश करून ठेवतो मी. <laughs> ताईला सांगितला नाश्ता चहा काहीच नको, पण काय ताईनी चहा पण आणला, त्यानंतर नाश्ता पण आणलेला इथं. आणि मस्त होती शेवपुरी, चहा पण भारी लागला. आणि सर्वात मोठी गोष्ट इथं पेंटिंग काढले तश्विनी. काय काढलंय ते मला सांग जरा. भाई काय रोड आहे, बाजूला झाड आहे, पण ही तशवी आहे का? कोण बसलाय मग माहिती नाही. ऑब्झर्व कर काय फक्त. आणि हे काय, सूर्य काळा कसा असतो, सूर्य लाल असत. असू द्या, चला चल बाय. या आठवणीने पक्का ना? मी कुठे येऊ? तुमची देवीला तुमच्याकडे पण असते. ओके ओके, चलो बाय. चल, nice to meet you dentist. चला ताई, चलो बाय. आता निघतो इथून. आणि बाबा पण आहे. बाबा चला बाय. आता आलोय तश्वीकडून तुलसा ताईकडे. आणि तुलसा पाटील म्हणजेच आपल्या पिंपळघर गावामध्ये राहतात आणि त्यांचा क्लास आहे. मी तुम्हाला दाखवतो तुलसा पाटील, बरेच लोकांना माहिती सुद्धा असेल नाही, ज्यांना माहिती नाही तरी ताई आहेत. हे बघा तुलसा पाटील, हे क्लासेस सुद्धा घेतात. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तिथे दिलेला व्हॉट्सअपचा, जर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं असेल मेकअपसाठी तर नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि हा त्यांचा क्लासेस आहे इथं, जिथे ते क्लास पूर्ण प्रॉपर करतात. आणि I think इथं मेकअप वगैरे पण होतो, हेअरकट वगैरे पण होत असेल. हे बघा इथं हेअर स्पा म्हणजे हेअर वॉश करण्यासाठी हेअर मशीन पण आहे. आणि इथे आपले सरस्वती मातेचा छोटासा एक मूर्ती आहे जी खूप भारी आहे. आणि आल्या आल्या आम्ही आज जिकडे जिकडे जातोय तिकडे सर्व ठिकाणी मंदिरच बघायला भेटते घराच्या बाहेर. आणि ते इथे सुद्धा एक साईबाबाचा मंदिर बनवून ठेवलंय भव्य दिव्य, जो आपण शिर्डीला बघतो त्याची एक प्रती आपण बोलू शकतो. आणि ठीक इथे समोर बघा साईबाबाची मूर्ती आहे आणि ठीक त्या लेफ्ट साईडला श्रीकृष्णांची मूर्ती आणि इथे विठ्ठल रुक्मिणी आणि त्याच्यानंतर बाप्पा आपले. आणि चलो इथं बघा ही आपली गाय पण सुद्धा आहे. तर दादा आहे तिथं, ताईला आराम करू द्या, ताईला बरं नाहीये. तर मी तुम्हाला आता आमंत्रण पत्र दिलेलं आहे, तुम्ही नक्की या. तारीख सांगतो मी कुठल्या तारखेला यायला.
नाही नाही, नक्की येऊ, नक्की येऊ.
एकदम आरामात, आम्हाला थोडा पुढे निघायचा म्हणून घाई घ्यायचे दादा.
ताई येते गावातून, 2 मिनिटं थांबा तुम्ही. ती आता येते, तिला बोलवलं मी.
नक्की येते का? कारण की कसं ताईला झालं थोडासा आराम, धावपळ करून दमलेली आहे ताई, बरं म्हणून बोललो, बरं नका नका येऊ, आराम करा, भेटू आपण.
हो. नाही नाही, येते ती, येते येते. नाही, येते येते ती.
ताई शेवटी तब्येत बिघडले तरी ताई आलेली आहे इथं. आणि आल्यानंतर ताईनी छोटे मोठे किस्से सांगितलेत की आज होता ताईचा, जसं मी सकाळी सांगितलं ना तुम्हाला की सर्व जेवढे पण मॉडेल आपले जेवढे पण मित्रमैत्रिणी मंडळ पूर्ण मेकअप आर्टिस्टचे जे पण इंडस्ट्री रिलेटेड आहेत सर्व गेलेत गोरेगावला. आणि ताई पहिला आराम कर, नंतर आपला होईल परत.
हो हो, thank you.
आणि नक्की या, मी तुला तारीख सांगतो त्या तारखेला यायचं आहे.
या, तुम्ही बोलवलं, नक्कीच येईन मी. चालेल.
चला आणि आराम कर, औषध विषध घे, तब्येत बिघडलेली दिसते, चेहऱ्यावरच दिसते. चलो चला आता
या तुम्ही पण या.
हो हो, या.
निघतो आम्ही आता. चलो तुलसा ताईला भेट देऊन.
ताई ते खरंच.
आणि ताईनी बघा थंडा मला अजिबात नको आहे का नाही, संजना ताईकडे आलोय फर्स्ट टाइम ना येईन आता आमंत्रणसाठी आलोय त्याच्यामुळं.
थोडा तरी घ्यायला लागेल, फर्स्ट टाइम आला तो.
आणि आल्यानंतर मी तर पहिला इथं ट्रे बघतोय, फ्रेम मध्ये कोण कोण आहे. तर बाबा ताईचे जुने मी फोटो वाटतं याच्यामध्ये, इथं अस्मिता आहे, हे सर्व ना.
माझे जुने 7 वर्ष अगोदरचे फोटो. हा.
बरोबर, इथं अस्मितालाच फक्त ओळखला मी, अजून कोण नाही ओळखत, कोणाला नाही ओळखत. हा ही सारस ना, हा बरोबर.
सरस पाटील माझ्या काकाची मुलगी आहे.
हे पण यांचं या ती पिंपलासचेच आहेत काय ना? हा बरोबर, कारण की त्यांचं पण बरंचसं नाव आहे. आणि मी त्यांचे एक दोन कार्यक्रम आगरी कोळी भिवंडी फेस्टिवल असतो ना ते कुठे सोनालेला, तेव्हा त्यांचे बरेचसे स्टुडंट लोकांना बघितले जातात तिकडे आलेले.
सोनाले.
आणि त्यांची गॅदरिंग वगैरे पण होती, छान नाचतात वगैरे ती त्यांची ग्रुप
मी पण घेतलेलं 3 वर्ष त्याच्यात, त्यांच्या त्याच्यात.
तिथेच का? मग I thought मग असेल मागचे जे मागचे वर्ष I thought असेल, मग असेल, मी बघितला नसेल त्या टायमाला. आणि आता ताई हे आमचा निमंत्रण स्वीकारा तुम्ही आणि त्याच्यानंतर तुम्हाला यायचं आहे, तुम्ही तसे येता. आणि ह्या नवरात्रीमध्ये 9 दिवस आले तरी खूप बरं वाटेल.
या नवरात्र.
हो, नक्की या,
9 दिवस वेळ काढायला लागेल.
<laughs>
बिझी सगळी, तुमच्यासारखे आम्ही पण बिझी.
वेल काढून या.
काय ते तर हाय. आणि नक्की ताईच्या क्लासमध्ये पण तुम्ही या. हे बघा इथे फक्त इथे लावलं. आणि ताई आपला कुठे क्लास आहे कल्याणला?
शिवाजी चौक.
तिथे आहे ना. आता बॅचेस वगैरे चालू होणार आहेत का चालू आहेत?
आपले आता 1 ऑक्टोबर पासून 1 मंथची बॅच चालू आहे आणि 14 ऑक्टोबर पासून मास्टर क्लास 5 डेजचा आहे.
हां, नक्कीच नक्कीच.
तर माझा पण ID बघा.
संजना भोईर मेकअप आर्टिस्ट म्हणून आहे इन्स्टा ID. आणि ताईचा आत्ताच मागच्याच महिन्यात पूर्ण स्टुडंटचा जे पण होतं ते संपला ना सर्टिफिकेशन डेट, आणि ताईच्या बर्थडे दिवशी होता. आणि पण मला नाही पॉसिबल झालं का त्या दिवशी अर्जंटमध्ये ताईनी मला सांगितलं, जर मी कारण की दुसरा एक काम घेतलेलं होतं ना त्याच्यामुळे, पण मी नेक्स्ट टाइम मला पक्का आहे. चलो बाय. आता आलो आहे कोणाच्या घरी, जिकडे टावरेपाडा आहे. आणि टावरेपाडा म्हटलं की रश्मिता टावरेच्या गावात, म्हणजे रश्मिता टावरेला भेट द्यायला आहे. आणि भाई काय तू डायरेक्ट निवांत बसले,
निवांत आज थोडा टाइम काढलाय मी माझ्यासाठी.
चेहरा कसा काय ग्लो करतोय तुझा? क्लीनअप केले का?
मेकअप करून करून झालाय ग्लो, बाकी काय नाही.
आणि नाही मस्त. आणि आम्ही शोधत शोधत लोकेशन दिलेला होता, पण लोकेशन थोडासा चुकला.
त्या तुला माहित होतं ना, एकदा आलेला माझ्याकडे.
नाही मला एक दोनदा आलोय, पण काय होतं माहितीये का, आम्ही आज भिवंडीच्या रूटवरून आलो ना, मी जेव्हा कल्याणवरून येतो ना तर तो रस्ता मला पाठ आहे तिकडून, आणि इकडून मॅप लावून म्हणून, आणि कधी कधी मॅप लावून प्रॉपर आलो तसं मी. आणि चला आमचं आमंत्रण पत्र तुम्ही स्वीकारावा, कारण की आणि तुम्हाला यायचा मी तारीख सांगतो तुला कधी यायचा ते डेट वगैरे, या नक्की या.
Yes yes thank you so much. या नक्की सगळ्यांना.
आणि इथे बघा आपले श्रीकृष्ण आणि राजबेर, रे राधे राधे.
राधे राधे.
नक्की आहे भाऊ, या का आठवणीने, तसं येणार सोबत तरी.
दिव्याला.
चला तुमची चहा प्यायला कधीतरी फुरसत मध्ये येऊ.
चलो बाय.
तसं चहा लवर आहे आपल्याला, चहा कधी बी जमतं, पण काय आज थोडासा घाईमध्ये त्याच्यामुळे.
चार.
आणि गाणी तुझा आलाय बिंदास म्हात्रे चॅनलवरती, नक्की जाऊन बघा.
माझी गाणी 5 आलेत, अजून टाकले नाही.
<laughs> नाही पण मला तर बिंदास म्हात्रे चॅनलवरच माहिती आहे ना. आणि जेवढे पण एकविराची गाणी येतील आणि नवरात्रीची गाणी जे पण असतील सर्वांनी शेअर करा नक्की.
शेअर करा, खूप प्रेम द्या, कारण की ह्याच्यातच आपले सगळे प्रोग्राम समजतात समजतात.
हां त्याच्यातच समजतात ना, आणि परंपरा जमतात प्रत्येक गोष्टीची, ती भारीच आहे. आणि गणपती तर लाट होती बाई, कोणचा गाणी आला गेला काय पत्त्यात नाही लागला. <laughs> 101 गाणी येईल तर गणपतीमध्ये.
मी जागाच उचलली गाणी दोन्ही पण माझी ऐकल्यावर.
ते तर आहे. चलो आता इथून निघतोय पुढे, आणि बराचसा उशीर झाला, जसं तुम्ही बघितलं सकाळपासून निघालेलो होतो आम्ही.